नमस्कार, आपले स्वागत आहे. <clears throat> श्रोते हो, करवा चौथ हा उत्तर भारतीय हिंदू संस्कृतीतला एक पवित्र उपवास आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रदर्शन होईपर्यंत निर्जल, पाण्याचा एक थेंबही न पिता उपवास करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. सायंकाळी सर्व स्त्रिया एकत्र जमून पूजा करतात आणि करवा चौथाची पारंपरिक व्रतकथा एकमेकींकडून भावपूर्वक ऐकतात. करवा चौथाच्या कथा ऐकण्याची प्रथा ही केवळ रूढी नसून त्यामागे एक आध्यात्मिक महत्त्व आहे. अशी श्रद्धा आहे की भक्तिभावाने ही वीरावतीची कहाणी ऐकल्याने उपवासाचा पुण्यफल अधिक वाढतो आणि सौभाग्यवतींना शुभाशीर्वाद लाभतात. या कथेमध्ये पतिप्रेम, श्रद्धा आणि त्याग यांचे सुंदर दर्शन घडते. सर्व वयोगटांच्या श्रोत्यांना ही गोष्ट प्रेरणा देते, कारण ती वैवाहिक निष्ठेचे अमर प्रतीक मानली जाते. करवा चौथच्या दिवशी कथा ऐकताना स्त्रिया वीरावतीच्या कठोर तपस्येची आठवण करून देत आपल्या विश्वासाला बळकटी देतात. त्यामुळेच आजही या व्रतकथेचे कथन आणि श्रवण हा करवा चौथच्या व्रताचा अविभाज्य भाग बनला आहे. चला तर मग, अशीच उत्कट श्रद्धेची आणि प्रेमाची कहाणी असलेल्या वीरावतीच्या जीवनातील घटनांकडे आपण पाहूया. श्रोते हो, प्राचीन काळी वीरावती नावाची एक रूपवान आणि धर्मपरायण राजकुमारी होती. तिचे लाडके माहेर कुटुंब मोठे होते. सात भावंडांमध्ये ती एकमेव बहीण होती आणि सर्व भावांचा अत्यंत लाडकी होती. योग्य वय झाल्यावर वीरावतीचा विवाह एका पराक्रमी राजाशी झाला आणि ती राणी म्हणून सासरी गेली. विवाहानंतर पहिल्यांदाच आला तो करवा चौथचा पवित्र दिवस. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तिने पहाटेपासून उपवास सुरू केला. निर्जल उपवास असल्याने दिवसभराचा ताण तिच्या नाजूक प्रकृतीला सहन झाला नाही आणि संध्याकाळ होताच ती भुकेने अशक्त होऊन क्षणभरासाठी बेशुद्ध पडली. तिच्या आई-वडिलांनी आणि भावांनी तिला माहेरी बोलावून घेतले होते, जेणेकरून पहिला करवा चौथ ती आपल्या मायच्या घरी साजरा करू शकेल. आपल्या बहिणीची अशी हालत पाहून तिचे सातही भाऊ व्याकुळ झाले. भाऊ आपापसात विचार करू लागले, आपल्या लाडक्या बहिणीची ही तगमग पाहावत नाहीये. उपवासामुळे ती बेशुद्ध पडली. आता हिला काहीतरी खायला मिळालं तर बरं होईल.
पण वीरावती हट्टाने उपवास सोडायला तयार नव्हती. शुद्धीवर आल्यानंतर तिने अस्पष्ट आवाजात पाण्याची विनवणी केली, परंतु लगेचच तिने देवाची आठवण करत स्वतःला सावरलं. ती म्हणाली, चंद्रदर्शन झाल्याशिवाय मी पाणीही पिणार नाही आणि अन्नही ग्रहण करणार नाही. बहिणीचा निर्णय पाहून भावांना आणखी काळजी वाटली. शेवटी आपल्या बहिणीची प्रकृती बिघडू नये म्हणून तिला थोडं खायला देण्याच्या निर्धाराने मोठा भाऊ एक युक्ती करून येतो. शहराबाहेर वडाच्या उंच झाडावर तो एक दीपक घेऊन चढला. त्या दीपकाच्या प्रकाशाभोवती त्याने चाळणी धरली आणि आकाशात दूर दिव्याचा अस्पष्ट उजेड पडेपर्यंत योग्य कोन साधला. दुसरा एक भाऊ वीरावतीजवळ येऊन प्रेमाने खोटं बोलला, बहिणा, बघ ना, आकाशात चंद्र उगवला आहे. भावाने दाखवलेल्या दिशेला पाहिल्यावर झाडामागे त्या चाळणी दिव्याच्या प्रकाशाचा छोटा प्रकाश बिंदू तिला खरोखर चंद्रासारखा दिसला. ती आश्चर्याने आणि आनंदाने उंबऱ्याबाहेर धावली. बहिणीला धावत बाहेर जाताना पाहून तिच्या वहिनींना, भावजईंना मात्र काहीतरी संशय आला. त्यांनी तिला थांबवत चेतावणी दिली, अगं थांब, अजून चंद्रमा निघालाच नाहीये. भावांनी आग पेटवून खोटा प्रकाश तयार केला आहे. तू त्यांच्या बोलण्यात येऊ नकोस. पण त्या क्षणी वीरावतीला भुकेने अधीर झालेली असल्याने भावजईंचे शब्द तिच्या कानावर पडलेच नाहीत. ती पायऱ्या चढून गच्चीवर गेली तर खरोखर समोर चंद्र चमकत असल्यासारखा प्रकाश दिसत होता. निरागस वीरावतीला भावांची युक्ती उमगली नाही. तिने लगेच चाळणीमधून त्या प्रकाशाकडे पाहिले आणि दोन कर हात जोडून भक्तिभावाने चंद्रदर्शन केले. त्या बनवलेल्या चंद्राला तिने पाण्याचा अर्घ्य अर्पण केला आणि मनोमन देवांचे आभार मानले. तिच्या भोळ्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहिले. उपवास पूर्ण झाल्याचा तिला अपार हर्ष झाला होता. ती खाली उतरली आणि आपल्या वहिनींनाही हाक मारून म्हणाली, चला ना, तुम्हीही चंद्राला अर्घ्य द्या, उपवास सोडा. पण वहिनींनी दुःखी होऊन उत्तर दिले, वीरावती, आम्ही जाणतो की अजून खरा चंद्र उगवलेलाच नाही. हा तुमच्या भावांनी रचलेला खेळ आहे. तुम्ही ही चूक करू नका. पण वीरावती भावांच्या प्रेमाबद्दल निशंक होती. तिला अजूनही आपले भाऊ फसवतील यावर विश्वास बसेना. तिने त्यांचे ऐकले नाही आणि एकटीनेच उपवास सोडण्याचा निर्णय घेतला. भावांनी प्रेमापोटी रचलेल्या कपटाला बळी पडत वीरावतीने पतीच्या दीर्घायुष्यासाठीचा कठीण उपवास चंद्र न पाहताच सोडला.
ती उपवास सोडून अन्नग्रहण करायला बसली, पण पहिलाच घास तोंडात घेतला आणि चकित होऊन थांबली. त्या घासात एक केस निघाला. घरातील सर्वजण चकित झाले. दुसरा घास तोंडात घालताच अचानक तिच्या शरीरातून एक जोराची शिंक आली, जणू काही अशुभ संकेत मिळत होते. वीरावतीचे मन आता काहीसे चलबिचल झाले. तिसरा घास घेण्यापूर्वीच दारावर अचानक कोणीतरी आर्त स्वरात हाक मारू लागला. बाहेरून आलेला दूत हताश होऊन सांगत होता की वीरावतीच्या सासराहून तिला ताबडतोब बोलावले आहे. काहीतरी अनर्थ घडल्याची तीव्र जाणीव वीरावतीच्या मनाला चटका लावून गेली. ती घाबरून उठली आणि काहीही न खाता पिता तातडीने सासरी मार्गस्थ झाली. वीरावती घाईघाईने सासरच्या राजवाड्याकडे रवाना झाली. प्रवासभर तिचे हृदय धडधडत होते. डोळ्यांसमोर अंधारी येत होती. मी असे काय केले? कुठली चूक माझ्याकडून झाली? हे विचार तिच्या मनात येऊ लागले. तिला स्वतःवर राग आणि अपराधीपणा येत होता. अखेर राजमहल गाठताच ती थेट राजाच्या महालयात शिरली आणि तिथले दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. आपल्या प्रिय पतीचे निर्जीव शरीर जमिनीवर निष्प्राण पडलेले होते. राणी वीरावतीने हंबरडा फोडला. ती धाव घेत निघून आलेली. तिच्या अंगावरील अलंकार विस्कटलेले आणि केस अस्ताव्यस्त झालेले होते. पतीच्या निर्जीव देहाला बिलगून ती ऊर फाडून रडू लागली. राजन, मला माफ करा. ही सर्व माझी चूक झाली. अश्रूंनी तिचे संपूर्ण ओठ आणि गाल भिजले. तिच्या किंकाळ्या ऐकून महालातील नोकर चाकरही हळहळले. वीरावतीचा आक्रोश इतका हृदयद्रावक होता की देवांनाही तो ऐकून करुणा आली असेल. ती आपल्या पतीच्या छातीवर डोके ठेवून फार वेळ रडत राहिली. हे देव, माझ्या पापामुळेच यांचा अंत झाला. आता मी काय करू? असा पश्चात्तापाचा पुकारा ती करत होती. अचानक तिला वाटले की कोणीतरी तिच्या मागे उभे आहे. तिने आसवांनी भरलेल्या डोळ्यांनी मागे वळून पाहिले. तिथे एक तेजस्वी देवीचा अवतार दिसत होता. त्या स्त्री देवतेच्या मागे स्वच्छ केशरी ध्वजा फडकत होती आणि श्वेत हत्तीवर बसलेला स्वर्गाचा राजा इंद्रही सोबत होता असा भास झाला. वीरावतीने ओळखले, स्वयं इंद्रपत्नी देवी इंद्राणी प्रकट झाल्या होत्या. त्या मायाळू नजरेने वीरावतीकडे पाहत होत्या. वीरावतीने आशेने त्यांच्या चरणीं डोके ठेवले आणि गदगदलेल्या स्वरात विनंती केली, देवी मा, माझी मोठी चूक झाली आहे.
मला जाणून बुजून काहीही करायचे नव्हते. कृपा करून माझ्या पतीचा जीव परत द्या. त्यांच्याविना मी देखील जिवंत राहू शकणार नाही. तिचे हृदयद्रावक शब्द ऐकून इंद्राणी देवीला दया आली. देवी इंद्राणीने वीरावतीला उठवले. कोमल आवाजात त्या म्हणाल्या, वीरावती, उपवास सुटल्यानेच तुझ्या पतीचा अकाली मृत्यू झाला आहे. तू चंद्राला अर्घ्य न देता आणि व्रत भंग केल्याने उपवासाचा पुण्यफल नष्ट झाले. वीरावती अश्रूंनी डोळे लाल करून सारा अपराध मान्य करत होती.
देवी पुढे म्हणाल्या,
परंतु अजूनही तू पूर्णतः निराश होऊ नकोस. देवाधिदेव महादेवांनी आणि मला तुझ्या निष्ठेची आणि प्रायश्चित्ताची परीक्षा घेण्यासाठी पाठवलं आहे. आपल्या पतीच्या प्रेमासाठी तू मोठा त्याग करण्यास तयार असल्याचे सिद्ध केलेस तर तुझ्या पतीचे प्राण परत मिळू शकतील. वीरावतीने तत्परतेने विचारले, माते, मला जे काही करावे लागेल ते करण्यास मी सिद्ध आहे. फक्त माझ्या पतीला परत जीव द्या. देवीने प्रसन्न होत तिच्यावर आशीर्वादाचा हात ठेवला आणि म्हणाल्या, तू आपल्या पतीसाठी सालभर दर महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला करवा चौथसारखे व्रत करशील. वर्षभराच्या या कठोर तपस्येने तुला पुरेसे पुण्यसंचय होईल, ज्यामुळे तुझे पती पुनर्जीवित होतील. वीरावतीने डोळे पुसत होकार दिला. तिच्या मनात नवचैतन्य संचारले, आशेचा किरण दिसू लागला. इंद्राणी देवी अदृश्य होताच वीरावतीने पुन्हा दृढ निश्चयाने देवांकडे प्रार्थना केली आणि मनोमन पतीचे शव वर्षभर सुरक्षित ठेवण्याची शपथ घेतली. त्या दिवसापासून वीरावतीने महिन्या महिन्याला चतुर्थीचे व्रत सुरू केले. पतीचे मृतदेहासारखे निष्प्राण शरीर तिने आपल्या महालातील पूजागृहातच एका शय्येवर ठेवले. दिवसरात्र ती त्यांची सेवा करत होती, जणू काही ते जिवंत असावेत तसे. दर चतुर्थीला ती निर्जल उपवास करत असे आणि रात्री चंद्राला अर्घ्य देऊनच पाणी पिऊन व्रत पूर्ण करी. प्रत्येक उपवासानंतर ती देवांकडे प्रार्थना करी, हे भगवन, माझ्या पतीचे रक्षण करा. मी माझ्या प्राणप्रियासाठी हे कठोर व्रत करते आहे. त्यांना परत मला भेटू द्या. तिच्या अश्रूंनी आणि प्रार्थनेने स्वर्गातील देवताही पाघळले असावेत. महिन्यानंतर महिने गेले, ऋतू बदलले, पण वीरावतीचे व्रत सुरूच राहिले. तिच्या अंगाची सारी काहिली होत असे. कधी उपवासाने डोळ्यांसमोर काळी पडत असे, पण ती चेहऱ्यावरची चिंता लपून हसत हसत देवांची पूजा करून दिवस काढत असे. राजवाड्यातले नोकर चाकरही तिच्या ह्या कठोर नियमाने प्रभावित झाले होते. सर्वजण तिची निष्ठा पाहून हळहळत, देव आपोआपच तिचे सांगणे ऐकतील असा त्यांचा विश्वास होता. एक एक चतुर्थी संपवत वीरावतीने अखेर बारा महिने पूर्ण केले. त्या वर्षभराच्या अखंड उपवास प्रार्थनेचे फळ तिला मिळू लागले. शेवटच्या अर्थात तेराव्या करवा चौथच्या दिवसाच्या आदल्या रात्री तिला एक स्वप्न पडले. देवी पार्वती स्वतः तिला दर्शन देऊन म्हणाली, वीरावती, तुझ्या श्रद्धेचा विजय होईल. उद्याचा दिवस तुझ्या आयुष्यात सुखाची पहाट घेऊन येईल. हे स्वप्न पाहून वीरावती पहाटेच आनंदाने जागी झाली. तिने नेहमीप्रमाणे त्या दिवशीही करवा चौथचा उपवास सुरू ठेवला, पण मनात विलक्षण शांती आणि समाधान होते. दिवसभर पतीच्या अचेतन देहाजवळ बसून ती पूजा आणि कीर्तन करत होती. आता फक्त एक रात्र शिल्लक आहे. माझ्या पतीला जाग येईल का, असे विचारही येत होते, पण तिने मनातील शंका झटकून टाकली. तिची निष्ठा अढळ होती. संध्याकाळ होत आली तसे तिने करवा चौथची पूजा तयारी सुरू केली. एका चांदीच्या तबकात दिवे आणि करवा म्हणजे मातीचा लहान कलश ठेवला. त्या दिवशी तिने सुंदर वस्त्र परिधान केले, कुंकू, बांगड्या घातल्या, नववधूसारखी तयार झाली, कारण तिला ठाऊक होतं की आजचा दिवस तिच्या वैवाहिक आयुष्याला नवा जन्म देईल. चंद्र उगवायला अजून अवकाश होता, म्हणून ती पूजा संपवून जरा बाहेर अंगणात फिरायला निघाली. तेवढ्यात तिला आठवलं, अरे बापरे, आपल्या करव्याला पाणी भरायला लहानसा कलश हवाच ना? आपल्या जवळचा करवा कुठे दिसत नाहीये? सेवेकऱ्यांना विचारले असता कळले की जुना करवा तुटलाय. तिने ताबडतोब नवीन करवा विकत आणण्यासाठी एक विश्वासू दासीला सोबत घेतले आणि राजवाड्याबाहेरील बाजारात गेली. मी पटकन जाऊन येते, तुम्ही महाराजांची काळजी घ्या, असा सूचना देऊन वीरावती बाहेर पडली. दरम्यान राजमहालात एक अघटित घडले. वीरावतीचा पती, जो वर्षभर मृतप्राय अवस्थेत होता, त्याच्या शरीरात हळूहळू चैतन्य येऊ लागले. शेवटचा उपवास पूर्ण होत आल्यानं देवांनी कृपा केली होती. त्याच्या अंगावरील मृत्यूछायेची जळमटं गळून पडू लागली. संपूर्ण वर्षभर हे दृश्य कोणीही बघितले नव्हते, पण आज अखेर त्यांच्या श्वासांचे सूक्ष्म स्पंदन पुन्हा जाणवायला लागले. राजवैद्यांनीही वर्षभरात काही प्रयत्न केले होते, पण यश नाही आलेलं. त्यामुळे कोणीच त्या खोलीत रोजच्या रोज जात नसे.
परंतु आज अचानक राजाची हालचाल होत आहे हे महालातील एका दासीने पाहिले. ती अत्यंत चकित झाली आणि धावत जाऊन राजाच्या पलंगाजवळ पोहोचली. राजाच्या शरीरात नवीन चेतना संचारत होती हे पाहून त्या दासीने उत्सुकतेने त्याच्या छातीवर टेकवलेली शेवटची सुवर्णसुई काढून टाकली. हे मात्र तिने उत्स्फूर्तपणे केले किंवा कुतूहलाने केले हे कोणीच पाहिले नाही. होय, त्या राज्याच्या देहात बारा सुवर्णसुया खुपसल्या गेल्या होत्या असा कथेत उल्लेख होता. दर महिन्यागणिक वीरावतीने प्रायश्चित्त रूपाने एक एक सुवर्णसू काढून टाकली होती आणि दरवेळी तिचा पती पुनर्जीवित होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे येत होता. आता शेवटची सुई उरली होती, जी ती उद्या काढणार होती. पण नकळत तिच्या अनुपस्थितीत त्या दासीनेच ती अंतिम सुवर्णसू काढली आणि अद्भुत घडले. राजाने डोळे उघडले. वर्षभरानंतर त्यांना श्वास मिळाला आणि त्यांना क्षीरपणे बोलताही येऊ लागले. तो कणखर राजा आपल्या या चेतना परत येण्याच्या प्रसंगाने नखशिखांत गोंधळून गेला होता. राजाने पाहिले तर आपल्याजवळ ती दासी उभी होती. आनंदाश्रूंनी तिचे डोळे भरून आलेले. इतर काही नोकरही मागे जमले होते. त्याने दुर्बळ आवाजात विचारले, मला कशाने जाग आली? कोण आहेस तू? दासीने हात जोडून उत्तर दिले, महाराज, मी आपली दासी. मीच आपल्या छातीवरून ही शेवटची सुई काढली आणि त्याबरोबर आपण शुद्धीवर आलात. राजाला वाटले की या दासीनेच आपली प्राणज्योत परत आणली. त्याने कृतज्ञतेने तिच्याकडे पाहिले. त्याचा चेहरा भावूक झाला होता. त्याला मागच्या काही घटना आठवत नव्हत्या. वर्षभर तो अचेतन होता, त्यामुळे स्मृती धूसर झाल्या होत्या. त्याला राणी वीरावतीचीही पूर्ण आठवण नव्हती. फक्त धूसर असा भास होत होता की आपली पत्नी कोणीतरी आहे. पण समोर उभ्या स्त्रीने आपला जीव वाचवला असा त्याचा समज झाला. क्षणार्धात त्या राजा महाराजाने त्या साध्या दासीला पुन्हा जवळ बोलावले आणि म्हणाला, तू मला मृत्युव्यूहातून परत आणलं आहेस. तू माझी जीवनदायी आहेस. आतापासून तूच या राज्याची राणी. हे शब्द ऐकून त्या दासीच्या पायाखालची जमीन सरकली. तिने घाबरून हात जोडले आणि काहीतरी स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न केला, पण राजाच्या हाताने तिला थांबवले. योगायोग असा झाला की त्याच वेळी वीरावती करवा घेऊन राजवाड्यात परत येत होती. महालात पाऊल ठेवताच तिला विजय घोष आणि आनंदाचा गजर ऐकू आला. तिने द्वारपालाला विचारले, महालात असा जल्लोष का? तो आनंदाने म्हणाला, राणीसाहेब, चमत्कार झाला.
महाराजांना शुद्धी आली आहे! वीरावतीच्या हृदयात आनंदाचा करंजा उडाला. महाराज जिवंत झाले! ती क्षणभर विश्वास न बसल्याने स्तब्ध झाली. <laughs> नंतर त्या सेवकाला धन्यवाद देऊन तितक्याच आतुरतेने ती पतीच्या कक्षाकडे धावली. पतीचे दर्शन घेताच वीरावतीच्या डोळ्यांत आनंदाश्रू उभे राहिले. तिने उद्गार काढले, स्वामी, अखेर देवांनी माझी प्रार्थना ऐकली. पण पुढच्याच क्षणी तिला जाणवले की राजाच्या शेजारी एक अपरिचित स्त्री गढूळलेल्या चेहऱ्याने उभी आहे आणि राजाचे हात तिच्या हातात आहेत. राजाने वीरावतीकडे एक अनोळखी दृष्टीने पाहिले. वीरावती क्षणभर बुचकळ्यात पडली. तिने पुढे होऊन नरम स्वरात विचारले, स्वामी, आपली तब्येत कशी आहे? मी वीरावती. हे ऐकताच राजा चकित झाला. त्याने भिवई वर करून विचारले, वीरावती? कोर वीरावती? राजाचे हे शब्द तिच्या काळजात धस्कन झाले. मी मीच आपली पत्नी वीरावती. वर्षभर आपण अचेतन होता तेव्हापासून मी आपल्या सेवेत होते. असं म्हणत तिने आपल्या हातातला पूजेला आणलेला करवा दाखवला, ज्यावर तिचं नाव कोरलं होतं. पण राजाने कपाळावर आठ्या चढवत म्हटले, नाही, तू माझी पत्नी नाहीस. माझी पत्नी तर ही आहे जिने मला मृत्यूच्या दारातून परत आणले. असं म्हणून त्याने बाजूच्या दासीकडे प्रेमाने पाहिलं. वीरावतीच्या डोळ्यांसमोर अंधेरी आली. तिला जाणवलं, पतीने तिला ओळखण्यास नकार दिला आहे आणि त्या दासीला आपली राणी समजलं आहे. ती अखंड थरथरू लागली. त्या दासीने मात्र पटकन पुढे येऊन वीरावतीला आधार दिला. माफ करा महाराज, पण हिच्यामुळेच आपण आज जिवंत आहात, ती राजाला म्हणाली. राजाला काहीच समजेना. त्याने भेदरलेल्या नजरेने दोघींकडे पाहिले. दासीने पुढे स्पष्टीकरण दिले, महाशय, याच महाराणी वीरावतींनी गेल्या वर्षभर आपली अखंड सेवा केली, उपवास आणि प्रार्थना केली. त्यांच्या त्या कठोर तपस्येमुळे देव प्रसन्न झाले आणि आज आपण पुनर्जीवित झाला आहात. मी तर शेवटी केवळ एक सेवा बजावली होती, आपल्या शरीरातून शेवटची सुई काढली, तेवढंच. राजाच्या चेहऱ्यावरची भावना एका क्षणात पालटली. त्याला सगळा मामला उमजू लागला. वीरावती कोपऱ्यात उभी राहून थरथरत होती. पतीने आपल्यावर अविश्वास दाखवल्याचे दुःख तिच्या काळजात खोलवर वाढत होते. मी वर्षभर ज्यांची एक क्षणासाठीही साथ सोडली नाही, जे माझे सर्वस्व आहेत, तेच आज मला परकी समजत आहेत. ती मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत होती.
कदाचित माझ्या पूर्वीच्या चुकीचीच ही शिक्षा असेल. एवढ्यात राजाने हलकेच त्या दासीचा हात सोडला आणि हाताने तिला बाजूला होण्याची विनंती केली. राजाच्या डोळ्यांत आता पूर्णपणे अर्हतापूर्ण अश्रू दाटले होते. तो थरथरत्या पावलांनी वीरावतीजवळ गेला. वीरावतीने त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यांत न सुटणारी वेदना होती. राजा तिच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि हात जोडून म्हणाला, राणीसाहेब, माझी मोठी चूक झाली. मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. मला माफ करा. हे शब्द ऐकून वीरावतीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. तिने तडक त्यांचे हात हातात घेतले आणि म्हणाली, <laughs> स्वामी, आपण का अशी माफी मागता? आपण सुखरूप परत आलात हेच माझ्यासाठी सर्व काही आहे.
राजाने उत्कटतेने तिला मिठी मारली.
मला खरंच काहीच आठवत नव्हतं, पण तू जी असीम निष्ठा आणि प्रेम दाखवलंस त्यासाठी शब्द अपुरे पडतील. त्या दोघांचे हृदय हलके झाले. सभोवताली उभ्या नोकर चाकरांनी चॅन्टिंग जय देवी पार्वती असा जयघोष केला. त्या दासीनेही हासत श्रीमुखाने जय करवा माताची असा गुणगौरव केला. वीरावतीने डोळे मिटून देवीचे स्मरण केले. तिच्या डोळ्यांपुढे पार्वती देवींचे प्रसन्न हास्यमुख झळकले आणि आशीर्वादाचा उजळ हात दिसला. अशा प्रकारे वीरावतीच्या अथक श्रद्धेचा आणि प्रेमाचा विजय झाला. तिच्या अढळ विश्वासाने आणि पतिव्रतेच्या महात्वाने मृत्यूलाही पराजित केले. देवी पार्वतीच्या कृपाशीर्वादाने वीरावतीला पुन्हा तिचे वैभव आणि सुखपरिवार प्राप्त झाला. पुढे जात वर्षानुवर्षे तिने करवा चौथचे व्रत न चुकता पार पाडले. आपल्या कथेच्या चमत्कारिक अनुभवामुळे ती स्वतः इतर महिलांना करवा चौथ व्रताचे महत्त्व सांगू लागली. तिने स्त्रीच्या श्रद्धेचे सामर्थ्य सर्वांसमोर आदर्श रूपाने उभे केले. आज तागायत लाखो स्त्रिया करवा चौथच्या दिवशी वीरावतीची ही पौराणिक कहाणी भक्तिभावाने ऐकतात आणि आपल्या वैवाहिक जीवनातील प्रेम व विश्वास यांची पुनःप्रत्ययकारी शपथ घेतात. वीरावतीची कथा हे सदैव स्मरण करून देते की निस्सीम प्रेम आणि श्रद्धा यांच्या बळावर कोणतीही आपत्ती परतवता येते आणि पती पत्नीचा पवित्र बंध अधिक दृढ होतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. सोबतच चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. <laughs> धन्यवाद.